सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करते व माझ्या भाषणास सुरुवात करते. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना माझा मानाचा मुजरा. त्या शिवनेरीचा शिव आणि रायगडाचा राय असा तयार झालेला शब्द म्हणजे शिवराय. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन असे असावे एका मावळ्यांचे वर्तन, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. अरे आठवा, साडेतीनशे वर्षापूर्वीचा काळा कालखंड, जेव्हा सर्व उत्तर हिंदुस्थानी इस्लामी आक्रमणाच्या पंजाखाली गेला होता, तेव्हा निजामशाही, निजामशाही, मुघलशाही सर्व मराठ्यांच्या डोक्यावर थया थया नाचत होतो, तेव्हा एक अवतार जन्मास आला, ते म्हणजे छत्रपती शिवाजीराजे भोसले. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या मंगलदिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एका सिंहाचा जन्म झाला. तो तो सिंह म्हणजे छत्रपती शिवा शिवाजी राजे. ते शहाजीराजे भोसले व माता जिजाऊंचे पुत्र होते. माता जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार व शिकवण दिली, तर वडील शहाजीराजांकडून त्यांना शौर्याचा वारसा मिळाला. माता जिजाऊ शिवरायांना सतत म्हणत असत की शिवबा, आपला जन्म रयतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झाला आहे, त्यासाठी आपण स्वराज्य निर्माण करा. माता जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन गुलामगिरी नष्ट करून स्वराज्याची स्थापना करण्याची प्रतिज्ञा केली व तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. पासष्ट किलोची तलवार वागवतो त्यांचं नाव येसाजी. पासष्ट किलोची तलवार वागवतो त्यांचं नाव येसाजी. दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो त्यांचं नाव बाजी. एक हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो त्यांचं नाव तानाजी. धान्या वाघाला सामोर जातो आणि त्याला उभा फाडतो त्यांचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेतो आणि स्वराज्याचं तोरण बांधतो त्यांचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी. असा आदर्श राजा छत्रपती शिवराय तीन एप्रिल सोळाशे ऐंशीमध्ये आपल्या राजांची प्राणज्योत मावळली. एक आदर्श राजा, रयतेचा राजा छत्रपती शिवरायांना माझा मानाचा मुजरा. शब्दही अपुरे पडती ऐशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभनी दिसे जगती असे ते शिवछत्रपती. यश मिळवण्यासाठी आत्मविश्वास लागतो आणि आत्मविश्वास मिळवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहीत लागतो. जय शिवाजी.